जीव वाळू विटा खावा वाटतोय असा गुरु मी केला. जीव वाळू विटा खावा वाटतोय असा गुरु मी केला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. लाखात एक माणूस एक भेटलाय असा हो गुरु, भेटलाय असा हो गुरु. तेव्हापासून आयुष्य माझं झालं हो सुरू, झालं हो सुरू. सत्याचा मार्ग जाऊन आम्हाला तो पाजलाय ज्ञानाचा प्याला. सत्याचा मार्ग जाऊन मला पाजलाय ज्ञानाचा प्याला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला.
टाळी वाजवा, टाळी, टाळी आहे.
जवळ घेऊन स्वर्गापरी मार्ग मला दाविला, मार्ग मला दाविला. तेव्हापासून मार्ग जाऊन मला पाजला ज्ञानाचा प्याला. सत्याचा मार्ग जाऊन मला ज्ञानाचा पाजला प्याला. उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. संध्या सकाळी गुरुच्या माझ्या चरणाशी मी जातोय, चरणाशी मी जातोय. ब्रह्मा विष्णू आणि महेश गुरु म्हणजे पाहतोय, गुरु म्हणजे पाहतोय. त्यांच्या आशीर्वादाने हो शिष्य गेले सारे छाऊन, त्यांच्या आशीर्वादाने हो शिष्य गेले सारे छाऊन. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. जीवावर टाकावं वाटतोय असा गुरु मी केला. जीवावर टाकावं वाटतोय असा गुरु मी केला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी पक्क्या गुरुचा चेला. बघा उद्धार माझा झाला हो झाला, मी नारायण बाबाचा चेला.
नमस्कार.
मध्ये मध्ये हर हर महादेव.
गोपाल कृष्ण भगवान की जय. अशा प्रकारे या ठिकाणी नऊ नारायण बोलवले खरी. आता अन्नदान झालं, भोजनदान झालं, अनेक प्रकारचं दान या ठिकाणी झालं. इंद्राला उपशाप सुद्धा मिळाला, परंतु म्हणले आमच्या नाही तरच हे सगळं खरं होईल. आणि नाथ लोकांना ही रिकाम काम करायचे नाही तरच तुमची यात्रा पुढची सफल होईल. नाही मग आमजवळ मंत्र येईन, आम्ही नाथ संप्रदाय येईन, कोणाचं वाटलं करा असं काही असं चालणार नाही म्हणले. म्हणून गुरुचा हा मंत्र, गुरुचा प्याला घेत.
असताना गुरुनंही चांगलं शिकवलं पाहिजे. आणि गुरु शिष्य भेट, गुरुची ओळख या संप्रदायानं खास करून दिली मायबाप. गुरु शिष्याची ओळखच मच्छिंद्रनाथ गोरखनाथांनी केली. आणि ही ओळख जर करून दिली नसती ना तर काही शिल्लक राहिलं नसतं कलियुगामध्ये. मग कशाचे ज्ञानोबा, कशाचे निवृत्ती दादा, कशाची मुक्ताबाई. हो, म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला आपण जे ऋणी आहोत ना, या नाथ संप्रदायाचे ऋणी आहोत. कोणाचे? यांनी हा मार्ग दाखवला. या मार्गावर आपल्याला जाण्यासाठी निवृत्ती दादानं, गैनीनाथानं, ज्ञानदेवानं, तुकारामानं, संत सेना महाराजानं, चोखोबा काकानं, सावताबाळानं जाण्याचं शिकवलं महाराज. असं याच ठिकाणी बघा, दोन मिनिटं कथेमध्ये थोडस थांबतो. हे पुष्पनाथ बाबाच्या चरणी ठेवत असताना आमचे लाडके शिष्य प्रवीण भाऊ भाडाईत एक दहा मिनिटं आपल्याला या ठिकाणी संबोधित करणार. त्या अगोदर त्यांच्याही मुखातून एक भजन त्यांच्या गुरुविषयी आपण ऐकणार आहोत. कारण एवढा मोठा सेटअप, एवढा मोठा लावी कार्यक्रम गेले सहा दिवसापासून अनेक अनेक लोक बघू लागले मायबाप. आज काही हजार लोकांपर्यंत हे भायगाव गंगाचं पवित्र स्थान देण्याचं काम माझ्या प्रवीण भाऊन केलं. जोरात सर्वजणांच्या वतीनं टाळी वाजवून त्यालाही.